गौरी देशमुख राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. शांघाय सहकार्य संघटनेच्या शिखर बैठकीनंतर प्रसिद्ध झालेल्या तिएनजिन जाहीरनाम्यात पहलगाम हल्ल्याचा तीव्र निषेध. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी द्विपक्षीय चर्चा सुरू. व्यावसायिक वापराचे गॅस सिलेंडर 51.5 रुपयांनी स्वस्त. मुंबईत मराठा आरक्षण आंदोलनाचा जनजीवनावर परिणाम. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरात वाहतूक ठप्प. आणि देशाच्या उत्तर भागात पावसामुळे जनजीवन विस्कळीत. चीनमध्ये तिएनजिन इथं सुरू असलेल्या शांघाय सहकार्य संघटनेच्या शिखर बैठकीनंतर तिएनजिन जाहीरनामा प्रसिद्ध झाला. यात दहशतवादाविरोधात स्पष्ट संदेश देण्यात आला असून भारताच्या प्रादेशिक सहकार्य आणि नवोन्मेष क्षेत्रातल्या योगदानाची दखल घेण्यात आली आहे. शांघाय सहकार्य संघटनेच्या सदस्य देशांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला असून या हल्ल्यात मरण पावलेल्यांच्या कुटुंबियांप्रती सहवेदना व्यक्त केल्या आहेत. हल्ला घडवून आणणाऱ्यांना जबाबदार धरायला हवं अशी स्पष्ट भूमिका सर्व देशांनी घेतली. तसंच दहशतवादाविरोधात लढण्यासाठी सर्व देश वचनबद्ध आहेत असं सांगितलं. मे 2025मध्ये शांघाय सहकार्य संघटनेच्या थिंक टँक फोरमचं भारतात यशस्वी आयोजन केल्याबद्दल सदस्य देशांनी भारताचं अभिनंदन केलं. चीनमध्ये तिएनजिन इथं शांघाय सहकार्य संघटनेच्या शिखर बैठकीच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात द्विपक्षीय चर्चा सुरू आहे. प्रधानमंत्री मोदी आणि पुतीन यांनी बैठकीच्या ठिकाणापर्यंत एकाच मोटारीतून प्रवास केला. पुतीन यांच्यासोबतची चर्चा नेहमीच अर्थपूर्ण असते. भारत आणि रशियाचे संबंध वैश्विक शांतीसाठी महत्त्वाचे आहेत असं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात सांगितलं.
इस वर्ष दिसंबर में हमारी 23वीं समिट के लिए 140 करोड़ भारतीय उत्सुकतापूर्वक आपका इंतजार कर रहे हैं. ये हमारी special and privileged strategic partnership की गहराई और व्यापकता का परिचायक है. कठिन से कठिन परिस्थितियों में भी भारत और रूस हमेशा कंधे से कंधा मिलाकर चले हैं. हमारा करीबी सहयोग न केवल दोनों देशों के लोगों के लिए बल्कि वैश्विक शांति, स्थिरता और समृद्धि के लिए महत्वपूर्ण है.
तेल वितरण कंपन्यांनी व्यावसायिक वापराच्या गॅस सिलेंडरचे दर 51 रुपये 50 पैशांनी कमी केले आहेत. त्यानुसार 19 किलो वजनाचे व्यावसायिक गॅस सिलेंडर आता नवी दिल्लीत 1580 रुपयांना तर मुंबईत 1531 रुपये 50 पैशांना उपलब्ध आहेत. घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या दरांमध्ये मात्र कोणताही बदल करण्यात आलेला नाही. केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी आज नवी दिल्लीत इंडिया मोबाईल CONGRESS IMC 25 या ॲप्लिकेशनचं उद्घाटन केलं. कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित सूचना, सुधारित नेटवर्किंग यांचा या ॲप्लिकेशनमध्ये समावेश आहे. संपर्क साधण्यासाठी, एक्सप्लोअर करण्यासाठी वापरकर्त्यांना हे ॲप उपयोगी पडणार आहे. नवव्या इंडियन मोबाईल काँग्रेसचं आयोजन येत्या 8 ते 11 सप्टेंबर दरम्यान नवी दिल्लीतल्या यशोभूमी कन्व्हेन्शन सेंटरमध्ये होणार आहे. या तिमाहीत GDP वाढीचा दर 7.8% राहिला. त्यावरून अर्थव्यवस्थेचं व्यवस्थापन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यापेक्षा इतर कोणीही चांगल्या प्रकारे करू शकत नाही हे सिद्ध झालं, असं केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत भगवान बिरसा मुंडा भवन इथं बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याचं अनावरण केल्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. प्रधानमंत्री मोदी भारतीय अर्थव्यवस्था सर्वोत्तम पद्धतीने चालवत आहेत असं जगातल्या अव्वल अर्थशास्त्रज्ञांचं मत असल्याचं ते म्हणाले. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR news MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. मराठा समाजाला OBC प्रवर्गातून आरक्षण मिळवून देण्याच्या मागणीसाठी MUMBAI च्या आझाद मैदानावर सुरू असलेल्या आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे. आंदोलनातले कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमा झाल्यामुळं देशाची आर्थिक राजधानी MUMBAI च्या जनजीवनावर परिणाम झाला आहे. याबद्दलची अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
MUMBAI च्या CSMT परिसरात आंदोलकांची गर्दी वाढल्यानं या परिसरातल्या सर्व रस्त्यांवरची वाहतूक ठप्प झाली आहे. जे जे उड्डाण पूल आणि हुतात्मा चौकामार्गे CSMTला येणारे रस्ते वाहतुकीसाठी बंद केले आहेत. मंत्रालयासमोरचा रस्ता आणि मादम कामा रस्ता ते मरीन ड्राईव्ह जंक्शन वाहतुकीसाठी बंद आहे. या मार्गावरची वाहतूक पर्यायी मार्गानं वळवण्यात आली आहे. पूर्व मुक्त मार्ग.
वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. सीएसएमटी परिसरातली बेस्ट वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मंत्रालयाकडे जाणाऱ्या नवी MUMBAI महापालिका परिवहन सेवेच्या सर्व बस आंदोलन संपेपर्यंत बंद राहणार आहेत. भगवा फेटा घातलेल्या आंदोलकांचे थवे दक्षिण MUMBAIतल्या फोर्ट आणि मरीन ड्राईव्ह परिसरात घोषणा देत फिरताना दिसत आहेत. काही आंदोलकांनी मध्य रेल्वेच्या छत्रपती शिवाजी टर्मिनसमध्ये रुळांवर उतरून तसंच विजेच्या खांबांवर चढून घोषणा दिल्या. दरम्यान या परिस्थितीवर मार्ग काढण्यासाठी काल मराठा आरक्षणविषयक मंत्रिमंडळ उपसमितीच्या 2 बैठका झाल्या, मात्र त्यातून तोडगा निघाला नाही. आज वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत बैठक होत आहे.
हमासचा प्रवक्ता अबू ओबेदा गाझावरच्या हल्ल्यात मारला गेल्याचं इस्रायलनं म्हटलं आहे. गेल्या शनिवारी इस्रायलने केलेल्या हवाई हल्ल्यात त्याचा मृत्यू झाल्याचं इस्रायलचे संरक्षण मंत्री इस्रायल कात्झ यांनी ट्विटरवर सांगितलं. अबू ओबेदा मारला गेल्यामुळे हमासच्या बाजूने बोलणी करण्यासाठी आता कोणीही नाही, असा दावा इस्रायलचे प्रधानमंत्री बिन्यामिन नेतान्याहू यांनी केला आहे. जम्मूमध्ये ढगफुटी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज जम्मूमध्ये हवाई पाहणी करत आहेत. राजभवन इथं ते आज आढावा बैठक घेतील. नायब राज्यपाल मनोज सिन्हा तसंच गृहमंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी त्यांना मदतकार्याची माहिती देतील. दरम्यान जम्मू श्रीनगर महामार्गावरची वाहतूक आज अंशतः सुरू झाली आहे. बाधित भागातून वाहनांना बाहेर काढण्यात येत आहे. माता वैष्णोदेवी यात्रा मात्र अद्याप स्थगित आहे. त्रिकुटा टेकडी परिसरात दरडी कोसळण्याची शक्यता लक्षात घेऊन गेला आठवडाभर वैष्णोदेवी यात्रा थांबवण्यात आली होती. कटरा आणि वैष्णोदेवी परिसरात गेले काही दिवस संततधार पावसामुळे बाणगंगा नदीला अचानक पूर आला असून यात्रेकरूंना सुरक्षित जागी हलवण्यात आलं. विविध ठिकाणी रस्त्यांवर दरडी कोसळल्यानं मार्ग बंद झाले आहेत. त्याचा राडारोडा हटवण्याचं काम सुरू आहे. अनेक यात्रेकरू मार्ग मोकळा होण्याची प्रतीक्षा करत कटरा इथं थांबले आहेत. मात्र मार्ग सुरक्षित झाल्याचा निर्वाळा सुरक्षा आणि तांत्रिक यंत्रणांकडून मिळेपर्यंत यात्रा स्थगित राहील, असं प्रशासनानं स्पष्ट केलं आहे. उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि पंजाबमध्ये पूरग्रस्त भागात बचाव आणि मदत कार्य जोरात सुरू आहे. उत्तराखंडच्या अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे.
नागरिकांची सुरक्षितता आणि सुविधा यांना सरकारने सर्वोच्च प्राधान्य दिलं आहे. सर्व विभाग जलद मदत आणि बचाव कार्य करत आहेत. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी ही माहिती दिली. हिमाचल प्रदेशात मुसळधार पाऊस सुरूच आहे. सततच्या पावसामुळे पंजाबमध्ये भीषण पूरस्थिती निर्माण झाली आहे. राज्य सरकारनं शाळांची सुट्टी बुधवारपर्यंत वाढवली आहे. हवामान विभागानं आज हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसासह एक दोन ठिकाणी रेड अलर्ट जारी केला आहे. येत्या 2 दिवसात पूर्व राजस्थान, हरियाणा, चंडीगड, दिल्ली, जम्मू काश्मीर, लडाख, गिलगिट बाल्टिस्तान, मुझफ्फराबाद, ओदिशा, पंजाब आणि उत्तर प्रदेशात काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शांघाय सहकार्य संघटनेच्या शिखर बैठकीनंतर प्रसिद्ध झालेल्या तिएनजिन जाहीरनाम्यात पहलगाम हल्ल्याचा तीव्र निषेध. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी द्विपक्षीय चर्चा सुरू. व्यावसायिक वापराचे गॅस सिलेंडर 51.5 रुपयांनी स्वस्त. मुंबईत मराठा आरक्षण आंदोलनाचा जनजीवनावर परिणाम. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरात वाहतूक ठप्प आणि देशाच्या उत्तर भागात पावसामुळे जनजीवन विस्कळीत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
जयघोष करत गणेश चतुर्थीच्या दिवशी राजराजेश्वर नगरीत सर्वत्र लाडक्या गणरायाचे भव्य स्वागत करण्यात आले. लहान मुलांच्या निरागस घोषणांपासून महिलांच्या उत्साहवर्धक.